लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा, लहानू बाबा.
सर्व लहानू भक्तांना सप्रेम जयगुरु. आज आपल्यासोबत सिरलस या गावातील भक्त लहानू भक्त आहेत. स्वर्गीय जानरावजी पांडे यांनी या गावामध्ये समर्थ लहानुजी बाबांचं भक्ती मार्गाचं बीजारोपण केलं आणि अनेक भक्त या गावामध्ये आहेत. अलीकडेच आता गुणवंत बाबांचं एक इथे छोटंसं मंदिर या गावामध्ये उभारलं गेलं दहा अकरा वर्षाच्या आधी, तर त्यामध्ये लहानुजी बाबांचा सुद्धा तिथे प्रतिमा आहे, फोटो आहे, पूजा अर्चा केली जाते. तर दादा तुमचं सर्वात आधी नाव सांगा संपूर्ण.
नाव सांगा.
जानराव दामोदरराव मावळे.
दादा तुमचं सांगा.
विजय मधुकरराव मावळे.
तर तुम्हाला संत लहानुजी बाबांचा भक्ती मार्ग कसा गवसला हे सांगा. कुठून लागला भक्ती मार्ग?
जानरावजी मावळेमुळं, आपल्या जानरावजी पांडेमुळं.
पांडेमुळं.
हो, ते जात होते तिथं, तर मग आम्ही सोबत त्याच्यासोबत जात होतो.
तर तुम्ही हो जात होते काय असं?
हो, म्हणजे पहिले बाबा जात होते,
त्यांचे वडील जात होते.
हो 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 तुमचे वडील जात होते त्याच्यासोबत?
पहिले बाबा जात होते. हो हो, त्याच्यासोबत ते आमचे बाबा जात होते.
हो, टाकरखेडला.
हो, दामोदरराव मावळे.
हो,
आणि त्याच्यानंतर आम्हाला तो संघ लागला, तर आम्ही जात होतो याच्या बाबासोबत.
व्यासंग लागला. हो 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 असं.
तो जोपर्यंत बाबा होते यायचे तोपर्यंत जास्त जात होतो.
हो असं असं कम हो, म्हणजे कार्यप्रसंगी जाता तुम्ही उत्सवामध्ये, उत्सवामध्ये जाता.
आता थोडंसं कमी झालं. हो, आता कार्य हो, उत्सवात आता तिकडे गेलो आपण तर दर्शनाला जायचं, दर्शन करून यायचं.
हो, असं काय. हो, तर तुम्ही काय करत असता आता दोघही जण?
आता आम्ही शेती करून राहिलो.
शेती आहे, दोघाही भावाची शेती आहे.
हो,
तर तुम्हाला काही प्रसंग आले, स्वप्न दृष्टांत झाले काय बाबाजीचे? काय एखादा प्रसंग आठवते तुम्हाला का असं असं घडलं बा, असा एखादा प्रसंग सांगा.
नाही तसे तर काही आठवलं नाही मला.
प्रसंग नाही घडले.
नाही सांग असं नाही तर आठवत नाही.
त्यांच्या संतामुळं
हो हो हो
हां,
त्यांचे मुलं आज बिगर म्हणजे गरिबीतून आज ते शिकून आले, हे संताचीच कृपा आहे.
हो असं काय.
आणि शोक नाही आहे. आज सांग ना, पोरगा कुठे गेला तुमचा?
हो सांगा ना.
पोरगा पुण्याला आहे, एम बी ए झाला आहे, पी एच डी करून आला आता यावेळेस.
असं असं पी एच डी करत
हो,
मुलीचं सांग ना.
म्हणजे
मुली आहे, एक सोळावीला आहे, एक बारावीला आहे, अमरावतीला आहे.
मग सर्वसाधारण परिस्थितीमधून काय
परिस्थिती नाजूक आहे,
नाजूक आहे कामाला जाऊन.
नाजूक आहे. हो, त्या
परिस्थिती नाजूक आहे.
संताची गोडी आहे फक्त.
परिस्थितीमधून तुमचं
हो, जमीन आहे, सर्वच आहे, पण असंच याच्यासारखंच.
हो
थोडंसं असतेच किंतु
हो,
जमीन गिमीन आहे आमच्यापाशी,
परंतु.
बरोबर.
सत्तावीस अठ्ठावीस एकर जमिनी आहे, पण तशी परिस्थिती नाजूक आहे.
हो, असं काय.
कामाला जाणे आहे, लेकरं शिकवणे आहे.
हो, पीक पाणी वगैरे थोडंसं कमी जास्त असं
हो, थोडंसं डाऊन होते.
आजही एवढे लेकरं इथं आल्यावर शेतातले कामं करते.
असं काय. पहा, बरं बरं, म्हणजे मार्गात आहे समजा, संत
एम डी झालेला पोरगा <laughs> फवारा माराले.
हो हो
मार्गात आहे, त्याच्यामुळेच हे शक्य आहे.
हा, संताची कृपा.
बरोबर. हो. तर आज दादा तुम्हाला भेटून आनंद झाला आणि जे स्वर्गीय जानरावजी पांडे यांनी बीजारोपण केलं
हा
हो.
त्यातील सगळे भक्त या सिरलस गावामध्ये आहे आणि लहानुजी बाबांचं कार्य सुरू आहे, गुणवंत बाबांचं कार्य सुरू आहे तुमच्या गावामध्ये.
हा. हम्म.
तर
जानरावजी पांड्याचा फार आशीर्वाद आपल्याला.
हो,
काही तुझ्या आयुष्यात कमी पडणार नाही हे मरता वेळी सांगून गेले आहे.
असं बोलले काय? वा.
माझ्या घरी तर नेहमी येस ते दिवसातून दोन वेळा, पण सांगून गेले आहे.
आणि जानरावजी पांडे म्हणजे सेवक, निश्चिम भक्त
हो, का तुझ्या आयुष्यात तुला काहीच कमी पडणार नाही, तुझ्या
हा हा नाही.
असं काय,
पोराला कमी पडणार नाही बोलले आहे.
असं बोलले. पहा.
माझ्या घरी आले साडेतीन वाजता
हो,
हा,
इथं चल म्हणे टाकरखेडले झोपणे, रातचे साडेतीन वाजता.
बापरे,
त्या इथं दिवाण होता तिथं झोपले. मी म्हटलं झोपा म्हटलं, मस्त तोंड गिंड घासा.
सकाळी सकाळी जाऊ मग.
अं, सकाळी सकाळी झोप.
हा, तुम्हाला नेलं का मग?
मग चहा पाणी केलं.
हा,
हे घे म्हणे साडेतीन करोड रुपये तुझ्या हातात, तुला कमीच नाही म्हणे.
बा,
मग आम्ही उठलो, हे केलं, बिस्किटचे पुडे आणले, सहा वाजता आम्ही टाकरखेड्यात गेलो.
असं. पहा, त्या तुम्हाला पहा ना, ज्या व्यक्तीनं बाबांची सेवा केली त्या व्यक्तीची सेवा करण्याचं भाग्य तुम्हाला भेटलं
आम्ही त्याच्यासोबत पायदळी गेलो आहे. <laughs> हो,
हा बघ आता.
आहे की नाही? ह्या गावातल्या लोकांना भेटलं, ज्याले ओळख नव्हती ते राहिले
हा, पण
नाही नाही,
तसेच.
ते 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 राहिले ओळख झाली
ओळख झालीच नाही. जानराव पांडेची ओळख ह्या गावात झालीच नाही.
बापा, झालीच नाही.
झालीच नाही झालीच मोजक्या लोक.
मोजक्याच लोकांना ओळख आहे.
पहा पहा, बरोबर.
हो,
पाचशेची नोट खिशात दिली देईना मला, चल म्हणे चालेल पेट्रोल टाकू.
असं का? हां,
पण पाचशेची नोट मोडाच नाही लागली, यांना जाणंच.
पहा, असंच आहे.
रुपया नसताना आम्ही त्याच्यासोबत गेलो आहे ना, रुपया नसताना तरी पायदळ नाही गेलो.
पहा, आहे ना.
वाहनानं,
वा ना.
काही काही राहो, पण काही भक्त तर तयार केले ना ह्या
कुकून वाहने काय कसे बसे. हो हो,
हो,
गावामध्ये, ज्याला ओळख झाली तर त्याचं नुकसान थोडी झालं.
नाही नाही, नुकसान नाही.
एकदा भांडण झालं माझ्या गावात.
हा,
हो. मग तो पुढचा गेला पोलीस स्टेशनले रिपोर्ट द्यायला.
हम्म, बरं.
मग मी झोरा घेतला, दोन कपडे टाकले आणि आपलं पैदल पैदल निघालो दिवसात.
हो हो हो
दिवसात नेलं, पैसे काहीच नव्हते.
हो
मग तिथून विचारलं, मॅ म्हटलं टाकरखेडले जावं लागते, आता कसं करावं.
हो
एक जण म्हणे आरवीले जाय, तिथून पैसे आहे. मी म्हटलं पैसे तर काही नाही.
हो
मग तिकून एक लहानुजी महाराज अशी मारुती कार आली लिहून, कुठं चालला म्हणे?
हो
म्हटलं टाकरखेडले.
हो, बा,
बस म्हणे. मग कुठचा आहे काय, सुखदरा चौधरीचा पोरगा आहे असं होय.
हो
मग म्हणे ते तर माझे मित्रच होते म्हणे, म्हणजे वडिलाची पुण्याई म्हणून आम्हाला हे असे मोठे मोठे लोक आज भेटून आले आणि वडिलाची पुण्य.
बा, हो, भेटले. हो हो
तिथून मग खडक्याला उतरून दिलं त्यांना, म्हणजे टाकरखेड्यातच पोचून देत होतो म्हणे मी, पण पेशंट घेऊन जावं लागते म्हणे.
हो, असं असं,
मग गेलो पैदल पैदल खडक्याच्या पुढं गेलो, तिथं काट्या भरून आले.
बरं.
तर कुठं चालले म्हणे भाऊ म्हणे. मी म्हटलं टाकरखेडे. एवढा उन्हीत जातं काय म्हणे, तर थांब म्हणे इथं.
हो
थांबलो.
तर एक पटवारीची गाडी आली, त्यानं हात दिला, कुठं चालले म्हणे पटवारी? आरवीला चालले, या माणसाला घेऊन जा म्हणे.
असं असं.
पैदल जाऊनही दिलं, तिथं जाऊन बसलो, आठ दिवस तिथं राहिलो.
हां.
तिथून मग पंढरपूरला चाललो होतो मी.
असं.
तर ते जगताप आहे ना ते नानपूरचे, तर हा मग मी पैदल पैदल चाललो होतो.
हो हो हो, रमेशराव जगताप.
ते मग नानपुराच्या तिकून मारुती कार आली, टमाटे भरून आली ती.
हम्म.
म्या म्हटलं भाऊ मला बसू द्यावं म्हटलं, टाकर खेळून आलो. त्याचा ड्रायव्हर म्हणे जागा नाही म्हणे. त्या माणसानं चार कॅरेट मागं ठेवले, मले बसवलं.
हो, ते भक्त आहेत ना बाबाजीचे.
हा मले बसवलं आणि घरी नेलं, पाया पाय धुवाले पाणी दिलं, हे दिलं, ते दिलं, नाश्ता करून दिला.
हां हां.
नंतर ड्रायव्हरले म्हणे पहिले टमाटे विकू नको म्हणे, या माणसाले पहिले डेपोत सोडजो म्हणे. पैसा काहीच नव्हता तरी काही घबरावलो नाही.
हा.
नंतर मग ड्रायव्हरले म्हटलं चल म्हटलं साहेब झाले पहिले काही काम नाही म्हटलं, पहिले टमाटे फमाटे विकले.
हम्म.
हे त्या ड्रायव्हरनं मला नाश्ता चारला सांगा.
असं असं. हा, सगळी व्यवस्था केली बाबाजीने.
लहानुजी महाराजचा हे व्यवस्था केली.
<laughs> हो
तिथून आष्ट्याला गेलो, बिगर पैशात आष्ट्याला गेलो. आष्ट्याजवळ चार दिवस राहिलो तिथं. मग आष्ट्याचे बाबाजी साक्षात माझ्यासोबत बोलले का बाबा आपले डुकरं आले म्हणे आपल्या अंगावर म्हणे, काही काळजी नको करू म्हणे, आपल्या वडिलांनी एवढं मोठं कमवून ठेवलं म्हणे, बाबू आपल्या घरी जाय म्हणे.
हो. काय म्हणजे? हम्म. असं.
म्या म्हटलं माझ्याजवळ पैसे नाही ना, तुले न्यायालय म्हणे गाडी येते म्हणे.
हो. हां.
दुसऱ्या दिवशी उठलो, धुनीजवळ उभं राहिलो, तर हे प्रकाश पांडे आहे आमच्या गावातले, ते तिथं आले टू व्हीलरवर.
असं काय? हां.
कुकडे रे म्हणे सरकार म्हणते मला, कुकडे सरकार म्हणे गावात तर म्हणे बा तुझ्या मर्डर झाला, असं झालं तसं.
हो हो. हां.
त्याच्या गाडीवर टिबल सीट आलो साहेब.
असं. हो.
बाकीच्या गाड्या पकड पकडे पण आमच्या गाडीला हात नाही लावले. जय जय लहानुजी महाराज.
महाराज की
हे संत लहानुजी महाराज
श्री संत लहानुजी महाराज, श्री संत गुणवंत बाबा
महाराज की की जय.
बागी अशी एक संताची.
की जय.
भारत माझा देश आहे, जिथे संत तिथे काहीच अंत नाही.
हो.
फक्त मनात ठेवा भाव,
<laughs> बरोबर आहे.
म्हणा
तुम्हाला स्वर्ग तुमच्या चरणी टाकन हे संत.
हा एक तरुणांना तुम्ही संदेश दिला.
हा आजचे तरुण सारे मोबाईलवर आहे, हॅपी पाहते फॅपी पाहते आणि आणि त्या साऱ्या बुद्ध्या हँग होते.
नाही व सगळेच नाही, काहीतरी आहे, काही काही लोक. हो बरोबर.
माझ्याजवळ चार चार मोबाईल आहे, पण मला कोणता गेम कसा खेळायला लागते हे माहीत नाही.
नाही बरोबर.
पण फोन येणे आणि फोन जाणे.
नाही बरोबर. असते, काळानुरूप बदल असते, पण सगळेच तरुण असे नाही.
हा
आता आपण जेव्हा उत्सवामध्ये पाहतो की नाही, तर अनेक तरुणांच्या भरवशावरच कार्यक्रम होत असते.
हा हो पण काही काही आहे ना तरुण.
काही काही आहे.
आज आज मला खंत वाटते, असं टिंगलबाजी करत नाही मी.
नाही लागल बाबाजी, लागल बाबाजी लावन ना त्याले का.
टिंगल
आज पालखीत मी जातो, दिंड्या वाजवतो, बासरिया सारच आहे, मला सारेच गुण भेटते.
हो हो
काही काही दारू पिऊन दिंड्या वाज वाजवते.
हो. आता काय त्याला इलाज नाही, ते त्याही काळात होतं,
असतेच ते, आजही
हम्म.
आताही आहे.
आहे, उद्या राही नाही आहे अधिक.
तर आज तुम्ही सिरलज या गावातील भक्तांनी जे काही अनुभव सांगितले याबद्दल मी तुमचा आभारी आहो. जय गुरु, जय लहानुजी बाबा.
जय गुरु, जय लहानुजी महाराज
समर्थ लहानुजी महाराज की जय.
महाराज की जय.
की जय.